अभिमन्यूची शौर्यगाथा, चक्रव्यूहातील अमर बलिदान. कुरुक्षेत्रावरील युद्धाचा 13वा दिवस. उषःकालाचे लालसर किरण रणभूमीवर पसरले होते, पण त्या प्रकाशामध्येही मृत्यूची सावली लपलेली होती. रणांगणावर शंखांचा गजर झाला आणि दोन्ही सैन्ये युद्धासाठी सज्ज झाली. त्या दिवशी द्रोणाचार्यांनी कौरवांना वाचवण्यासाठी आणि पांडवांना गुंगवण्यासाठी एक विलक्षण वज्रासारखी रचना केली, चक्रव्यूह. हा चक्रव्यूह फिरणाऱ्या चक्राप्रमाणे गोलाकार, सतत बदलणारा आणि अभेद्य होता. प्रत्येक स्तरावर योद्धे सज्ज होते. आत शिरल्यावर पुन्हा बाहेर पडणे जवळपास अशक्य. ही रचना फक्त महान योद्ध्यांनाच फोडता येत असे आणि पांडवांसाठी ती त्या दिवशी प्राणघातक आव्हान ठरणार होती. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर 13व्या दिवशी कौरवांनी रचलेला चक्रव्यूह पांडवांसमोर उभा ठाकला. ही रचना फक्त काही थोर योद्ध्यांनाच फोडता येत असे आणि पांडवांच्या बाजूला त्यासाठी सर्वात योग्य होता अर्जुन. परंतु त्या दिवशी द्रोणाचार्यांच्या युक्तीने अर्जुनाला रणांगणाच्या दुसऱ्या टोकाला पाठवण्यात आले होते. त्याला व्यस्त ठेवण्यासाठी संपूर्ण दिव्य अस्त्रांनी सज्ज योद्धे लढवत होते. परिणामी चक्रव्यूह फोडण्यासाठी आवश्यक असा प्रमुख योद्धा अनुपस्थित होता. युधिष्ठिर आणि पांडव सैन्य एका द्विधा अवस्थेत अडकले. चक्रव्यूहाला कसं तोंड द्यायचं हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिला. तेवढ्यात पुढे आला एक तरुण योद्धा अभिमन्यू, अर्जुनाचा सुपुत्र, सुभद्रेचा लाडका आणि श्रीकृष्णाचा पुतण्या. वय फक्त 16 वर्षे, पण त्याच्या डोळ्यात तेज होते, चेहऱ्यावर धैर्य होते आणि हृदयात सिंहासारखी उमेद होती. तो पुढे येऊन म्हणाला, काका, मला चक्रव्यूह तोडण्याची विद्या माहिती आहे. मी आत प्रवेश करू शकतो. तुम्ही फक्त माझ्या मागे मागे या. आपण मिळून हा चक्रव्यूह फोडू. त्याचे हे उद्गार रणभूमीवर उपस्थितांना थक्क करणारे होते. इतक्या लहान वयातही त्याचा आत्मविश्वास आणि निर्भयता पाहून युधिष्ठिर, भीम आणि इतरांना एका क्षणासाठी आश्चर्य वाटले, पण लगेच त्यांना अभिमानही वाटला. अर्जुनाचा पुत्र खरोखरच सिंह आहे. अभिमन्यूला युद्धशास्त्राचे सखोल शिक्षण लहानपणापासूनच मिळाले होते. त्याच्या अंगात अर्जुनाचे पराक्रम रक्तातून आलेले होते आणि श्रीकृष्णाच्या संस्कारांनी त्याची बुद्धी प्रगल्भ झाली होती. चक्रव्यूह या अद्वितीय रचनेबद्दल त्याला काही प्रमाणात माहिती होती, कारण आईच्या गर्भात असतानाच त्याने आपल्या पित्याच्या तोंडून त्याचे रहस्य ऐकले होते. अर्जुन सुभद्रेला चक्रव्यूहाची प्रत्येक पायरी समजावत होता, आणि गर्भातला अभिमन्यू कान देऊन ते शिकत होता. पण जसा अर्जुन यातून बाहेर कसे पडावे हा गूढ भाग सांगायला लागला, तितक्यात सुभद्रेला झोप लागली. त्यामुळे उरलेलं शास्त्र अधुरंच राहिलं. हा दोष अभिमन्यूला ठाऊक होता. त्याला माहीत होतं की तो चक्रव्यूहात प्रवेश तर करू शकेल, पण बाहेर पडण्याची कला त्याला कधी शिकायला मिळाली नाही. तरीही त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. त्याच्या डोळ्यात एक वेगळं तेज होतं. तो निर्धाराने युधिष्ठिराकडे पाहून म्हणाला, काका, पिताश्री नाहीत म्हणून आपण थांबू नये. मी या चक्रव्यूहात घुसून तो खोडून दाखवीन. तुम्ही फक्त माझ्या मागोमाग या, मग आपण मिळून हा डाव मोडू. त्याचे शब्द ऐकून युधिष्ठिर, भीम आणि इतर वीरांच्या मनात क्षणभर काळजी आली. पण त्याचवेळी त्या 16 वर्षांच्या तरुणाच्या धैर्याने त्यांचे मन अभिमानानेही भरून आले. अभिमन्यू रथावर उभा राहताच त्याच्या डोळ्यात सिंहासारखी चमक होती. त्याने धनुष्य घट्ट पकडले आणि आकाशात शंखनाद झाला. तो आवाज रणांगणावर वज्राप्रमाणे घुमला आणि चक्रव्यूहाच्या पहिल्या फळीवर त्याने जोरदार आघात केला. बाणांच्या पावसाने कौरवांचे सैनिक गडगडून पडले. त्याच्या हातातील प्रत्येक बाण विजेसारखा भासत होता. ज्याला स्पर्श होईल त्याचा नाश होत होता. अभिमन्यूचा वेग इतका प्रचंड होता की रणांगणात उभे असलेले पराक्रमी कौरव सैनिक सुद्धा एकामागून एक कोसळू लागले. रथ पुढे सरकत होता. चक्रव्यूहाच्या पहिल्या स्तराचा भेद करून तो दुसऱ्या स्तरापर्यंत पोहोचला. त्याच्या मागे पांडव वीरही प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. भीमाची गदा उचलली गेली होती. सात्यकी बाणांचा वर्षाव करत होता. धृष्टद्युम्न वीरतेने लढत होता. पण चतुर द्रोणाचार्यांनी त्यांना मार्गातच अडवले. क्षणाक्षणाला त्यांनी पांडवांचे पाय रोखले. जणू अभिमन्यूला एकट्यालाच आत खेचून घेण्यासाठी हा डाव रचला होता. अभिमन्यूने मागे पाहिले, पण त्याला आप्त दिसले नाहीत. तो एकटा पुढे जात होता, एकटा पण अजिंक्य. चक्रव्यूहाच्या गर्भात आता फक्त एक तरुण सिंह घुसला होता आणि त्याच्या गर्जनांनी संपूर्ण रणांगण हादरत होते. चक्रव्यूहाच्या आत प्रवेश करताच अभिमन्यू समोर महायोद्ध्यांची भीषण फळी उभी ठाकली. कर्ण, अश्वत्थामा, दुर्योधन, कृपाचार्य, शकुनी आणि इतर अनेक पराक्रमी योद्धे. एका तरुण वीराला वेढण्यासाठी इतके सामर्थ्यवान योद्धे सज्ज झाले होते. कर्णाचे तीक्ष्ण बाण आकाशात चमकत सुटत होते. दुर्योधनाची गदा वादळासारखी घिरट्या घालत होती.
तर कृपाचार्यांचे शस्त्र विजेच्या कडकडाटासारखे घातक भासत होते. तरीही अभिमन्यू खंबीरपणे उभा राहिला. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, तर तेज आणि निर्धार प्रज्वलित होत होता. त्याने आपल्या धनुष्याच्या एका झेपेत अनेक रथ उद्ध्वस्त केले, तर तलवारीच्या वाराने शेकडो सैनिकांना भूमीवर पाडले. रणभूमीतील प्रत्येक क्षणात तो सिंहासारखा गरजत होता. त्याचा पराक्रम पाहून देवलोकातही अचंबा पसरला. एवढ्या लहान वयात असा शौर्य प्रदर्शन फारच विरळा. शत्रूंच्या वेढ्यात असूनही अभिमन्यूचे मन विचलित झाले नाही. त्याच्या प्रत्येक बाणात पांडवांचा गौरव आणि त्याच्या रक्तात अर्जुनाचे साहस झळकत होते. रणभूमीचा गडगडाट, रथांचे चाक, बाणांचा वर्षाव आणि गदांचे आघात यामध्ये तो एकटा रणसिंहाप्रमाणे लढत राहिला, अखेरच्या श्वासापर्यंत. कालांतराने अभिमन्यूचा रथ पूर्णतः उद्ध्वस्त झाला. घोड्यांना भाले लागून ते रणांगणावर कोसळले. सारथी प्राण गमावून जमिनीवर पडला आणि रथाचे चाक मोडून सुटले. चारही बाजूंनी शत्रूंचा वेढा घट्ट होत गेला. अशा निराशाजनक स्थितीत सुद्धा अभिमन्यू थांबला नाही. त्याने रथाचे चाक हातात उचलले आणि त्यालाच शस्त्र करून शत्रूंवर तुटून पडला. रणभूमीवर ते दृश्य अद्वितीय होते. फक्त 16 वर्षांचा एक तरुण, हातात तुटलेले रथाचे चाक आणि समोर उभे असंख्य पराक्रमी योद्धे. कर्णाचे घातक बाण त्याच्याकडे झेपावत होते. दुर्योधनाची गदा आकाश फाडत होती. अश्वत्थामा, कृपाचार्य आणि शकुनी सतत आघात करत होते. तरीही अभिमन्यूने पराक्रमाने प्रत्युत्तर दिले. त्याने रथाच्या चाकाने घाव घालत अनेकांना जमिनीवर पाडले. त्याचे शौर्य पाहून शत्रूसुद्धा क्षणभर थबकले. त्याच्या डोळ्यात भीतीचा लवलेश नव्हता, तर एक आग्रही ज्वाला प्रज्वलित होती. प्रत्येक वारात त्याला वडील अर्जुनाची परंपरा आणि पांडवांचा आत्मगौरव दिसत होता. रणभूमीतील सैनिकांना असे वाटत होते की हा तरुण एकटा संपूर्ण सेना रोखून धरतो आहे. शेवटी असंख्य योद्ध्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर प्रहार केला. तो रक्ताने माखला, पण शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला. अभिमन्यूचा हा अदम्य आत्मसंघर्ष केवळ एक पराक्रम नव्हता, तर धर्म, शौर्य आणि बलिदानाचे अमर प्रतीक ठरला. अभिमन्यू शौर्याने लढत होता, पण तो एकटा आणि शस्त्रविहीन झाला होता. रणभूमीवर त्याचे पराक्रम पाहूनही कौरवांनी न्यायाचे सर्व नियम मोडले. एक योद्धा समोरासमोर लढण्याऐवजी अनेकांनी मिळून त्याच्यावर आघात केला. द्रोणाचार्याने आपल्या बाणांचा वर्षाव केला, कर्णाने घातक शस्त्रे सोडली, तर दुर्योधनाने अभिमन्यूवर प्रहार सुरू केला. अभिमन्यूच्या अंगावर जखमा वाढत गेल्या, पण त्याच्या डोळ्यात अजूनही पराभव नव्हता. तो पाय रोवून शेवटपर्यंत उभा होता. शेवटी दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण कुमार पुढे आला. त्याच्या प्रहाराने अभिमन्यू गंभीर जखमी झाला. रणभूमीच्या धुळीत कोसळताना अभिमन्यूने शेवटचा श्वास घेतला. त्याचे तेजस्वी रूप जमिनीवर पडले, पण त्याच्या डोळ्यात अजूनही अभिमान आणि युद्धाची जिद्द दिसत होती. त्या क्षणी संपूर्ण कुरुक्षेत्राने एक वीराचा अंत पाहिला, ज्याच्या मृत्यूने पांडवांच्या हृदयात ज्वाला पेटल्या आणि कौरवांच्या अधर्माचा काळ निश्चित केला. रणांगणाची नीरवता काही काळासाठी संपूर्ण परिसरावर पसरली होती. अभिमन्यूच्या शौर्याने आणि त्याच्या बलिदानाने युद्धभूमीवर सर्वांचे हृदय कोरडे झाले. कौरव सैन्याला जरी विजयाचा आनंद होत असला तरी त्यांचा हा विजय अन्यायावर आधारित असल्यामुळे त्यांना अंतर्मुख होऊनही काहीतरी गडबड जाणवत होती. रणांगणावर मृत्यू आणि रक्ताची स्मृती अजून ताजी होती. अभिमन्यूने आपल्या वीरतेने किती शत्रूंना पराभूत केले होते हे सर्वजण जाणून होते, परंतु तो आता या जगात नव्हता. दुसऱ्या बाजूला पांडव छावणीत वेदना आणि आक्रोशाचे वातावरण पसरले होते. अर्जुनाला ही दुःखद बातमी कळली तेव्हा त्याचे हृदय विदीर्ण झाले. त्याने आपल्या मुलाच्या बलिदानाची प्रतिज्ञा केली आणि शपथ घेतली की तो जयद्रथाला नक्कीच मारेल, नाहीतर अग्निपथात प्रवेश करेल. या शपथेने अर्जुनाच्या मनात एक नवा निर्धार जागृत केला. संपूर्ण पांडव छावणी आणि त्यांचे सैनिक या शपथेच्या गंभीरतेची जाणीव करून घेत होते. अभिमन्यूच्या बलिदानामुळे उद्भवलेल्या वेदनेने अर्जुनाला आणि इतर पांडवांना नवी ऊर्जा दिली आणि या उद्या होणाऱ्या युद्धाच्या नव्या अध्यायासाठी रणांगण तयार झाले. या क्षणाने केवळ शत्रूच मनोबल नाही, तर पांडवांचा उत्साह आणि निश्चयही गडद झाला होता. अभिमन्यू जरी शारीरिक रूपाने या जगातून निघून गेला, तरी त्याचे शौर्य, धैर्य आणि बलिदान अमर ठरले. तो तरुण वयात असताना ज्या साहसाची आणि निश्चयाची झळक दाखवली, ती फक्त युद्धभूमीत नव्हे, तर इतिहासातही सदैव स्मरणात राहील. त्याने दाखवले की खरा योद्धा वयाने नव्हे, तर मनाच्या धैर्याने मोजला जातो. त्याच्या हातून झडलेल्या प्रत्येक शत्रूवर विजय मिळवण्याची ताकद आणि रणांगणात त्याच्या असण्याची छाया आजही सर्व योद्ध्यांमध्ये प्रेरणेचा स्रोत आहे. अभिमन्यूचे बलिदान केवळ व्यक्तिगत शौर्याचे उदाहरण नव्हते, तर पांडवांच्या मनात एक ज्वाला पेटवून गेले. या ज्वालेने अर्जुनासारख्या महायोद्ध्यांनाही नवीन उत्साह आणि निर्धार दिला. रणांगणावर त्याच्या मृत्यूने निर्माण केलेल्या वेदनेने पांडवांचा निश्चय अधिक घट्ट केला आणि त्यांनी न्यायासाठी आणि धर्मासाठी लढायची तयारी अधिक तीव्र केली. अभिमन्यूचा अमृत्व केवळ त्याच्या वीरतेत नाही, तर पांडवांच्या योजनेत आणि रणकौशल्यातही प्रतिबिंबित झाले. त्याच्या स्मरणाने युद्धाचे समीकरण बदलले, कारण आता पांडवांच्या मनात फक्त राग आणि धैर्य नव्हे, तर विजयाची निश्चयबद्ध ज्वाला पेटलेली होती. अभिमन्यू अमर झाला, रणांगणात, इतिहासात आणि पांडवांच्या हृदयात. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.